पूजेची थाळी ही नारळाशिवाय अपूर्ण असते. पण आपण कधी विचार केला आहे का की का नारळ देवाला अर्पण केले जाते? यामागे काय कारण असणार? तसेच केळीलाही पूजेत खूप महत्व आहे. नेमकं नारळ आणि केळीची आहे काय कहाणी? ही कहाणी आपण ऐकूया एका बाप लेकाच्या संवादातून. पाहूया त्या मुलाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं त्याचे वडील देऊ शकतात की नाही. नमस्कार, मी निकिता Devnik या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आपण आपल्या डेली रुटीनमध्ये फॉलो करत असलेल्या गोष्टी आणि आपल्या मराठी संस्कृतीतल्या सणांमागचा इतिहास, महत्त्व, कारण जाणून घेण्यासाठी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसणार तर कृपया सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं हे तुमच्यासाठी फ्री आहे. चला तर मग सुरू करूया. श्याम आपल्या बाबांना म्हणतो, बाबा ही पूजेची थाळी बघ रे, नारळ आणि केळी ही फळं का ठेवली आहेत? म्हणजे फक्त सजावट की यामागे काही सुपरकुल रहस्य आहे? त्याचे बाबा हसत हसत श्यामला म्हणतात, श्याम, सुपरकुल रहस्यच आहे. ही फक्त फळं नाहीत बेटा, तर नारळ म्हणजे श्रीफळ आणि केळी म्हणजे सौभाग्याची चावी. हे ऐकून श्यामला अजून प्रश्न पडला. तो बाबांना विचारू लागला, बाबा नारळाला श्रीफळ का म्हणतात आणि तो पूजेत फोडताना तो टक आवाज इतका भारी का वाटतो? त्याचे बाबा त्याला सांगायला सुरुवात करतात, अरे श्याम, तो टक आवाज म्हणजे अहंकाराचा त्याग, नकारात्मक ऊर्जेचा अंत. ऐक, एक प्राचीन कथा आहे. प्रजापती हे विश्वाचे सृष्टीकर्ते मानले जातात. एकदा विश्वाच्या कल्याणासाठी आणि देवांना बल देण्यासाठी प्रजापतींनी स्वतःच्या शिराचा बलिदान दिला. त्यांच्या या बलिदानातून त्यांच्या चिरलेल्या त्या शिरापासून नारळाचे झाड उगवले. नारळावरील तीन डोळे म्हणजे प्रजापतींच्या तीन डोळ्यांचे प्रतीक मानले जाते, जे ज्ञान, विद्या आणि जागरूकता यांचे प्रतिनिधित्व करतात. म्हणूनच नारळाला श्रीफळ असं म्हणतात, कारण तो सृष्टीच्या दैवी शक्तीशी जोडला आहे. श्याम हे सर्व काही मग्न होऊन ऐकत होता. त्याचे बाबा पुढे सांगायला लागले, आणखीन एक गंमत आहे. पुराणांनुसार समुद्रमंथन दरम्यान अनेक देवी उपहार प्राप्त झाले, ज्यामध्ये नारळाचे झाड देखील होते. नारळाला लक्ष्मीचे फळ मानले जाते आणि म्हणूनही त्याला श्रीफळ असे नाव देण्यात आलं. नारळाचं कवच म्हणजे आपला अहंकार, मलई म्हणजे शुद्ध मन, पाणी म्हणजे देवाची कृपा. आणि हो, एकदा गणपती बाप्पांनी नारळ फोडला आणि भगवान शिवांना अर्पण केला. तेव्हापासून गणेश चतुर्थीला नारळ फोडणे हे यश आणि अडथळे दूर करण्याचं प्रतीक झालं. हे ऐकून श्याम म्हणाला, वा बाबा. पण श्यामचे प्रश्न काही संपेना. त्याने विचारलं, नारळाचं आध्यात्मिक महत्व तर कळलं, पण यामागे काही फायदे आहेत का? बाबा, तुम्ही एकदा आजारी पडला होता तेव्हा डॉक्टरांनी तुम्हाला नारळ पाणी प्यायला सांगितलं होतं ना? बाबा हे ऐकून त्याला हसत हसत म्हणतात, हो श्याम, नारळाचं पाणी म्हणजे निसर्गाचं स्पोर्ट ड्रिंक आहे. त्यात इलेक्ट्रोलाइट्स, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम आहे, जे शरीराला ताजं ठेवतं. आयुर्वेदात नारळाला शीतल आणि पौष्टिक मानलंय, म्हणून तो प्रसादासाठी परफेक्ट आहे. त्याच्या कवचामुळे पाणी बाहेरील अशुद्धतेपासून सुरक्षित राहतं. म्हणजेच नारळ हे शुद्धतेचे प्रतीक आहे. गंमत आहे ना?
श्याम म्हणतो, हो बाबा, मीही आता नारळ पाणी पीत जाईल. बाबा, मग केळीचं काय? ती तर खायला खूप गोड असते, पण पूजेत ती का? आणि अजून एक प्रश्न बाबा, की केळीच्या पानावर जेवण का वाढतात? तशा बाबांनी छान असं स्मित हास्य दिलं आणि म्हणाले, श्याम, केळी फक्त गोड नाही तर सौभाग्याची जादू आहे. रामायणात जेव्हा श्रीराम आणि माता सीतेचा विवाह झाला तेव्हा अयोध्येत केळीच्या पानांनी मंडप सजवला होता. केळीचे पान म्हणजे शुद्धता आणि मंगल स्वागत, तर केळीचा घड म्हणजे समृद्धी आणि कुटुंबाची एकता. आणखीन एक कथा आहे. एका गरीब भक्ताने सत्यनारायणाला म्हणजेच भगवान विष्णूंना मनापासून केळीचा घड अर्पण केला. त्याच्या भक्तीने त्याला सुख आणि वैभव मिळालं. आणि हो, पौराणिक कथेनुसार केळीचे झाड हे लक्ष्मीच्या आशीर्वादाने समुद्र मंथनातून मिळालं. श्याम शांतपणे सर्व ऐकू लागला आणि म्हणाला, खरंच? पण बाबा, केळीचे काय फायदे आहेत? बाबांनी सांगायला सुरुवात केली. केळी ही निसर्गाचा पॉवर हाऊस. त्यात पोटॅशियम, व्हिटॅमिन सी आणि फायबर आहे, जे हृदय आणि पोटासाठी उत्तम आहे. आयुर्वेदात केळीला सात्विक आणि ऊर्जादायी मानतात, म्हणून ती पण प्रसादासाठी योग्य आहे. केळीची पाने नैसर्गिक आणि जैव विघटनशील असतात. प्लास्टिक किंवा स्टीलच्या ताटाऐवजी ती पर्यावरणाला हानी पोहोचवत नाहीत. वापरानंतर ती सहजपणे मातीत विघटित होतात, यामुळे पर्यावरणाचं संरक्षण होतं. श्याम मस्तपणे मग्न होऊन बाबांचं बोलणं ऐकत होता. बाबा सांगत होते की केळीच्या पानावर जेवण केल्याने अन्नाला एक खास सुगंध आणि चव येते. त्या पानातील नैसर्गिक रसायने जेवणाला एक वेगळीच चव देतात. तसेच केळीच्या पानावर जेवण वाढणे हे अतिथींचा आदर आणि सत्कार दर्शवतं. आणि हो, आयुर्वेदानुसार केळीच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. यामुळे अन्न दीर्घकाळ ताजं राहतं आणि आरोग्यासाठी फायदेशीर ठरतं. आणि अजून एक खूप महत्त्वाचे म्हणजे नारळाच्या झाडाचा आणि केळीच्या झाडाचा सर्व भागांचा उपयोग केला जातो. जसं की नारळाचे पाणी, खोबरं, तेल, लाकूड, पाने, टरफल आणि साल यांपासून अन्न, इंधन, बांधकाम, हस्तकला, औषधी वस्तू बनवल्या जातात. तसेच केळीच्या झाडांची फळं, खोड, पान आणि मूळ याचा उपयोग अन्न, सजावट, औषध आणि सेंद्रिय खतांसाठी होतो. या दोन्ही झाडांचा प्रत्येक भाग उपयुक्त आहे, ज्यामुळे त्या मानवाच्या अनेक गरजा पूर्ण करतात. आणि ही दोन्ही झाडं शेतकऱ्यांना उत्पन्नाचा स्रोत देतात आणि स्थानिक अर्थव्यवस्थेलाही बळकटी देतात. म्हणूनच या झाडांना कल्पवृक्ष असं संबोधलं जातं. हे सर्व ऐकून श्याम बाबांना म्हणाला, बाबा, म्हणजे नारळ आणि केळी हे पूजेत आणि आयुष्यात सुपरस्टार आहेत, हो ना? बाबा म्हणाले, हो श्याम. प्राचीन काळी विश्वामित्रांनी ही फळं पवित्र अर्पण म्हणून सुचवली, ज्याने क्रूर बलिदानाची प्रथा बंद झाली. श्याम म्हणाला, हो का रे बाबा, आज माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं तू मला दिलीस. केळी आणि नारळ प्रमाणे तूही माझ्या आयुष्याचा सुपर हिरो आहे. म्हणूनच या सर्व कारणांमुळे पूजेत केळी आणि नारळ अनिवार्य आणि महत्वाचं आहे. तुम्हाला या व्हिडिओमधून काय नवीन माहिती मिळाली मला नक्की कमेंटने कळवा. आणि तुम्हाला कोणत्या गोष्टीबद्दल अजून जाणून घ्यायला आवडेल तेही मला सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.